जय भीम. मी प्राध्यापक Adesh Khade पुन्हा एकदा आपल्या भेटीला आलेलो आहो फेसबुक आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून. कालपासनं न्यूज चॅनलवरती एकच न्यूज चाललेली आहे, सोशल मीडियावरती पण बघतो एकच न्यूज चाललेली आहे. आपल्या देशाचे गृहमंत्री Amit Shah यांनी संसदेमध्ये बोलताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बद्दल एकेरी उल्लेख केलेला आहे. ते म्हणाले ते आंबेडकर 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 ही fashion झालेली आहे. कदाचित बुरसटलेल्या विचारांना, मनुवाद्यांना किंवा चड्डीवाल्यांना ती fashion वाटू शकते, मात्र आंबेडकर हे आमच्यासाठी motivation आहे. जगातील, देशातील अनेक विद्यार्थ्यांसाठी ते inspiration आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे त्यांच्या अनुयायासाठी action आहेत आणि गरजच पडली तर ते reaction सुद्धा आहे. आंबेडकर नावाचं वादळ आहे आणि त्या वादळाच्या नादी कुणीही लागू नये. ते वादळ कधी तुम्हाला उलथून टाकेल याचा पत्ताही तुम्हाला लागणार नाही. फक्त त्यांच्या नावाने राजकारण करायचं, त्यांचं नाव घेऊन मतं मिळवायचे आणि त्यांच्याबद्दल असे अपशब्द काढायचे. निश्चित मला वाटतंय की जे पोटात होतं ते ओठावरती आलेलं आहे, परंतु आपण कुठे बोलतोय, काय बोलतोय याचं भान आहे का? आपल्याला बोलण्याचा अधिकार कोणी दिलाय? आपण ज्या वास्तूमध्ये उभे आहात ती धर्मनिरपेक्ष वास्तू आहे. त्या ठिकाणी आपण स्वर्गाचा उल्लेख करताय, देवाचा उल्लेख करताय. त्या धर्मनिरपेक्ष वास्तूमध्ये आपल्याला बसण्याचा, बोलण्याचा आणि जे पद आपण भूषवत आहात तो अधिकार कोणी दिला? हे सगळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे. आणि त्यांचा कदाचित विसर पडला असेल, जे झालं त्याची माफी मागण्यापेक्षा समोर जाऊन आपण हेही सांगत आहात की मी जे बोललो ते कसं बरोबर आहे आणि आम्ही म्हणजे आमच्या सरकारने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल किती योजना आणलेल्या आहेत, त्यांच्या अनुयायांना काय काय दिलेलं आहे, SC ST समाजासाठी काय काय केलेलं आहे हे सांगत आहात. आपण जे बोललं ते चूक आहे हे म्हणण्यापेक्षा आम्ही किती श्रेष्ठ आहोत आणि आमच्या आधीचे जे काही सरकार होते ते कशा पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचं राजकारण केलं हे पटवून देत आहात. त्यांनी केलं म्हणजे तुम्हीही करणार आहात का? आणि तुम्ही काहीतरी काम चांगलं केलं याचा अर्थ तुम्ही अवमान करणार आहात का? जे झालं ते चुकीचं आहे, त्याची माफी आधी देशाला मागा, त्याची माफी अगदी संविधानवाद्यांना मागा, त्याची माफी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांना मागा आणि त्यानंतर बाकीच्या गोष्टी सांगा. परंतु हा उन्मादपणा कुठून आलाय? ही एवढी उर्मी कुठून आली? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने राजकारण करायचं आणि खुर्चीवरती बसल्यावरती, सत्तेवरती आल्यावरती त्यांचा विसर पडतो, हे काही नवीन नाही आहे. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कालही तुम्हाला भारी होते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आजही भारी आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भविष्यातही तुम्हाला भारी ठरणार आहेत. तुम्हीच नाही, तुमच्या हजारो पिढ्या जरी आल्या तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव इथून जाणार नाही किंवा कोणीही ते पुसू शकणार नाही. आणि त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रथमतः तुम्ही माफी मागा. जे काही बोललात त्याबद्दल तुम्ही माफी मागितली पाहिजे समाजाची आणि या संपूर्ण देशाची माफी तुम्ही पहिल्यांदा मागितली पाहिजे.